अतुल कुलकर्णी काश्मीरात गेले, अनेकांना का खुपले? खुपले म्हणजे ते कसं खुपलं की अगदी त्यांच्या मन आणि त्यांच्या मेंदूत काय फसफसतंय ते बाहेर येऊ लागलं. अतुल कुलकर्णींची आई काढली जाते, आईलाही ते विकतील असं म्हटलं जातंय. या एका ज्येष्ठ जबाबदार अभिनेत्याला केवळ आपल्या काश्मीरमध्ये गेला म्हणून बेजबाबदार ठरवलं जातंय. अतुल कुलकर्णींनी नटरंगमध्ये एक खूप अप्रतिम भूमिका केली, मात्र त्याचं कौतुक सोडाच, आता ते आता करावं असंही अभिप्रेत नाही, मात्र त्या भूमिकेमुळे त्यांना नाचा ठरवलं जात आहे आता. का बरं? का तर अतुल कुलकर्णी, आपले अतुल कुलकर्णी, आपल्या Maharashtra तील, आपल्या भारतातील एक ज्येष्ठ गुणी अभिनेते असणारे अतुल कुलकर्णी आपल्याच देशाचा एक अविभाज्य भाग असणाऱ्या काश्मीरमध्ये गेलेत आणि ते इतरांना सांगतात आहे, या काश्मीर आपलंच आहे. का बरं खुपतंय ते? हे करणारे लोक कोण आहेत? हे कोणी परग्रहावरून आलेले नाहीयेत, हे कोणी पाकिस्तानातील नाहीयेत, हे चीनचे एजंट नाहीयेत, हे तुमच्या आमच्यातीलच आहेत, आपले मित्र आहेत. कुणी पत्रकारितेतील आहे, कुणी सामाजिक क्षेत्रातील आहे, कुणी राजकारणातील आहे. काय झालंय या सर्वांना, याबद्दलच आपल्याला बोलायचं आहे. कारण हे सर्व सोशल मीडियावर पोस्ट करतात आहे. त्यांची देशभक्ती, स्वयंघोषित देशभक्ती ही सोशल मीडिया पुरतीच असते. त्यामुळे त्यांना मी पोस्टवीर असं म्हणतोय. आणि हे पोस्टवीर अतुल कुलकर्णींना का एवढं ट्रोल करतात आहे, का एवढं त्यांच्या विरोधात विखारी बोलतायत? संविधानानं तुम्हाला मला प्रत्येकाला दिलं, त्या कुणाल कामराला दिलेला तसाच प्रत्येकालाच अभिव्यक्तीचा अधिकार दिलाय. मात्र अभिव्यक्त होताना हे पोस्टवीर काय बोलतात आहे त्याबद्दल बोलणं आवश्यक आहे. कारण इथं विषय केवळ या पोस्टवीरांपुरता नाही तर आपल्या देशाचा आहे, आपल्या भारताचा आहे. त्यामुळेच आज मुक्तपीठ सरस्पष्ट विश्लेषण करणार आहोत. अतुल कुलकर्णी काश्मीरात गेल्यामुळे अनेकांना, या पोस्टवीरांना का खुपले त्याचं सर्वप्रथम आपण पाहूया. काश्मीरात आपले अतुल कुलकर्णी गेलेले आहेत, त्यांचे तिकडचे काही फोटोग्राफ तुम्ही पाहताय. Atul Kulkarni I love Pahalgam लिहिलेल्या एका सुंदर अशा त्यांच्या बॅकड्रॉपला आहे, तिथे ते बसलेले आहेत. अतुल कुलकर्णी एका आत्मविश्वासानं त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसतंय. पुढचा फोटो त्यांनीच पोस्ट केलेला पहलगामचा. स्वर्ग वाटेल अशा आपल्या काश्मीरमधील एका निसर्गरम्य स्थळी ते उभे आहेत. याच पहलगाममध्ये पाकिस्तानी अधमांनी, पाकिस्तानी सैतानांनी आपल्या स्वर्गात हिंसेचा नंगा नाच केला. तिथेच अतुल कुलकर्णी हिमतीनं उभे आहेत, जणू ते पाकिस्तानी सैतानांना तिथं उभे राहून बजावतात आहे. लक्षात ठेवा, काश्मीर आमचंच आहे, काश्मीर आमच्या हिंदुस्थानाचंच आहे, आमच्या भारताचंच आहे. पहा, केवळ या फोटोमुळे मी असं काहीतरी त्यांचा बॉडी लँग्वेजचं वाचतोय वगैरे वगैरे असं नाहीये. त्यांनी तिथं जाऊन हिमतीनं ज्या पोस्ट केल्यात त्यात त्यांनी काय म्हटलंय ते पहा. अतुल कुलकर्णी सोशल मीडियावर लिहितात, चलिए जी kashmir चले, सिंधु झेलम किनारे चले, कश्मीरियत की बात सुने, कश्मीरियों की बात बने, चलिए जी kashmir चले. लक्षात ठेवा, ते सांगतात चला काश्मीरला जाऊया, सिंधू झेलम किनाऱ्यावर फिरूया. काश्मीरियत जी आहे ना आपल्या भारतातल्या काश्मीरींची, जसं आपलं मराठीपण, जसं गुजरातीपण असतं, जसं तामिळनाडूचं त्यांचं एक द्रविडी संस्कृती आहे, तसंच काश्मीरची काश्मीरियत ती आपण ऐकूया, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकूया आणि चला आपल्या काश्मीरला चला असं ते म्हणतात आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी अतुल कुलकर्णींनी जे सांगितलंय सोशल मीडियावर, आता तुम्हाला प्रश्न पडेल, हो त्यांनी सोशल मीडियावर टाकलं, तुम्ही मगाशी त्या इतरांना पोस्टवीर असं हिनवत होतात आणि अतुल कुलकर्णींचे मात्र गोडवे गाताय, कौतुक करताय, असं का? हा तर दुटप्पीपणा. लक्षात घ्या, अतुल कुलकर्णी केवळ सोशल मीडियावर अभिव्यक्त होऊन थांबलेले नाही आहेत, ते प्रत्यक्षात काश्मीरात गेलेले आहेत. नाहीतर पाकिस्तानला धडा शिकवू वगैरे वगैरे वगैरे, मलाही ते आवडतं, भारतीय आहे मी, पाकिस्तानला अद्दल घडवलीच पाहिजे, त्या पाकड्यांना धडा शिकवलाच पाहिजे. यामुळेच तर काल मुक्तपीठनं दाखवून दिलं, अगदी लॉजिकल मुद्दे मांडत दाखवून दिलं की पाकिस्तानचे कसे तुकडे तुकडे होऊ शकतात. भारतानं प्रत्यक्ष युद्ध नाही केलं तरी चालेल, इतकं पाकिस्तान आतून कसं पोखरलं गेलेलं आहे ते आपण काल पाकिस्तानचे तुकडे तुकडे कसे होणार हे समजवणाऱ्या एका विश्लेषणात्मक एक्सप्लेनर व्हिडिओच्या माध्यमातून मांडलेलंच आहे. ते मुद्दे तुम्ही पाहिले असतीलच, नसतील पाहिले तर आजही पहा. प्रथम इथं काय मांडायचंय मला एक लक्षात ठेवा, इथं काही ज्या फेसबुक पोस्ट समोर आलेल्या आहेत ना त्यातलं का ते खुपलं, मगाशी मी म्हटलं अतुल कुलकर्णींची आई काढली गेली. माझ्यासमोर पोस्ट आहे शेफाली वैद्य, त्या उजव्या विचारांच्या, गैर नाहीये, हिंदुत्ववादी असणं गैर नाही. पहा, कुणी डावं असतं तसं कुणी उजवं असणारच, कुणी समाजवादी असतं तसं कुणी हिंदुत्ववादी असणारच, गैर काय त्यात, असलंच पाहिजे. आपल्या भारतीय विविधतेच्या परंपरेत हे वैचारिक स्वातंत्र्य आहेत ना, खंडन मंडनाची आपली परंपरा आहे, प्रत्येकानं मात्र ते मान्य केलंच पाहिजे. संविधानानं दिलेला अभिव्यक्तीचा अधिकार आपण बजावतानाच इतरांनाही तो बजावू दिला पाहिजे, एवढीच अपेक्षा. आणि ते बजावताना थोडंसं भान बाळगलं पाहिजे. जसं कुणाल कामराच्या वेळी मी बोललेलो की कुणाल कामराला स्टँडअप कॉमेडियन म्हणून एकनाथ शिंदेबद्दल गद्दार हा शब्द वापरण्याचा जर अधिकार आहे, मी मात्र त्यांना गद्दार म्हणणार नाही, कारण मी पत्रकार आहे. तशीच अपेक्षा, त्याच जबाबदारीची अपेक्षा मला इतरांकडून आहे. शेफाली वैद्य लिहितात, चूक आपली आहे, गेला एखादा छोटा मोठा अभिनेता पहलगामला त्याचा अजेंडा चालवायला, तुम्ही का त्याच्या सदविवेक बुद्धीला आवाहन करताय? विवेक बुद्धी असती तर जिहाद्यांचे लांगुल चालन करण्यासाठी तो गेला असता का तिथं या वातावरणात? पहा, पुन्हा तोच त्यांचं मत काय आहे की ते जिहाद्यांचं लांगुल चालन करायला गेलेले आहेत. तसं आहे का? आपण पाहणार आहोत पुढे. त्यांना त्याला एकेरी त्याला तिथल्या हॉटेलवाल्यांना फुकट स्टे दिला असेल, वर पैसेही दिले असतील, आरोप आहे, सरळ सरळ आरोप आहे. हे असले लोक पैशासाठी स्वतःच्या आईलाही विकतील. मग तुम्ही का त्याचे पोस्ट शेअर करून त्याला प्रसिद्धीचा ऑक्सिजन देताय? मला काय खुपलं सर्वात जास्त, का मी हा व्हिडिओ करतोय? शेफाली वैद्य स्त्री आहे म्हणून त्यांनी आई काढली हे मला खुपलंय का? शेफाली वैद्य काय, उद्या एखादी सलमा आगा असती, उद्या एखादा सायमन जरी असताना तरी मी एवढाच माझ्या मनाला ते लागलं असतं. आजकाल मला राग येत नाही, संताप येत नाही, मला वाईटही वाटत नाही. मला अनेकदा अशा लोकांची कीव यायला लागलेली आहे. शेफाली वैद्य आदरणीय आहेत. मी अनेकदा न्यूज चॅनलवर त्यांना त्यांचं काय म्हणणं आहे ते मांडण्यासाठी खास पुण्यातील रिपोर्टरला पाठवून ते शूट करून घेतलेलं आहे. अगदी गोवा निवडणुकीच्या वेळी त्यांचंही नाव चर्चेत होतं. तीही बातमी नाही नाही शेफाली वैद्यांबद्दल कसं चालवायचं. मी पत्रकारिता करताना समाजवादी नाहीये, हिंदुत्ववादी नाहीये, मी मुळातच कोणत्याही अशा प्रकारे वादी असण्यावर विश्वास ठेवत नाही, कारण मी ऍक्टिव्हिस्ट नाही तर ऍक्टिव्ह जर्नलिस्ट आहे. पत्रकारांना तसंच असलं पाहिजे असं मी मानतो. त्यातून मात्र कुणाचीही आई रस्त्यावर आलेली नाहीये. अहो, आईची थोरवी आपण एवढी गातो. माझी हिंदू संस्कृती, माझ्या आईनं शिकवलेली हिंदू संस्कृती मला आईचं महात्म्य सांगतं. फक्त ती माझीच आई नाही, प्रत्येकाची आई. त्यामुळे शेफाली वैद्य जेव्हा लिहितात व्यक्ती म्हणून, स्त्री म्हणून नाही, उगाचच मी तसा भेदभाव नाही करणार की नाही स्त्री असूनही, कारण त्यांना काहींनी तसं सुनावलंय की हे असले लोक पैशासाठी स्वतःच्या आईलाही विकतील, याला माझा सर्वाधिक आक्षेप आहे. बाकी तो जेहादी अजेंडा वगैरे वगैरे त्यावर बोलूच आपण नंतर, तो विचारांचा विषय आहे, ते मांडू शकतात तसं, मात्र आई काढू नका हेच मला सांगायचंय. दुसरी पोस्ट खरं तर अमित भिडे यांची आहे. माझे ते सहकारी होते जी 24 तासला मी असताना. एक पत्रकार, त्यांनाही अधिकार आहे, मात्र थेट एखाद्या अभिनेत्याला बेजबाबदार वर्तन त्यांनी दाखवलेलं आहे असं म्हणणं, कारण पत्रकारांकडून समाजाला वेगळ्या अपेक्षा असतात.
ते सोशल मीडियावर जेव्हा लिहितात ना, तेव्हा सुद्धा त्यांनी जबाबदारीनं लिहावं अशी अपेक्षा असते. त्यातून मी अमित भिडे यांनी बेजबाबदारपणा केलाय असं त्यांनी जरी अतुल कुलकर्णीवर आरोप केला असला तरी मी तसं म्हणणार नाही. फक्त ती पोस्ट सुद्धा चर्चेत घेतोय. त्यांनी पुढे मुद्दे दिलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तिथं अजून सॅनिटाईज केल्याचं लष्करानं जाहीर केलेलं नाही. मात्र माझ्या तरी वाचनात आतापर्यंत काश्मीरला नो ट्रॅव्हल झोन असं जाहीर करण्यात आल्याचं मला तरी माहित नाहीये. अतुल कुलकर्णी आपले भारतीय नागरिक, जम्मू आणि काश्मीर आपला केंद्रशासित प्रदेश, मग का जायचं नाही हो? लक्षात ठेवा, माझे मित्र अमित भिडे आणि शेफाली वैद्य आणि या दोघांचे फक्त मी केस स्टडी म्हणून या पोस्ट घेतलेल्या आहेत. इतर अनेकांच्या अशा प्रकारच्या व्हायरल होतात आहे. या सर्वांना मला नम्रतेनं लक्षात आणून द्यायचं आहे का बाबा तुम्ही अशा पद्धतीनं विचार करताय, त्यामुळे कुणाचं भलं होतंय? अप्रत्यक्षरित्या तुम्ही पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जे आहेत, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आसिफ मुनीर, त्यांचा अजेंडा तर चालवत नाही आहात ना? अप्रत्यक्षरित्या असा आरोप तुमच्यावर होऊ शकतोय ना? याचं तुम्ही भान ठेवलंय का? लक्षात ठेवा, जनरल आसिफ मुनीर यांनी काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला, पाकड्यांनी भ्याड हल्ला केला, भेकडासारखा हल्ला केला, पर्यटकांना लक्ष्य केलं. हिंदू आहेत का हे विचारून अगदी काही पर्यटक सांगतात, तेही आपण मान्य करूया की ट्राउझर उतरवून त्यांनी त्यांचं लिंग तपासलं असेल की तिथे खतना झालाय का. मी स्पष्ट बोलतो, का लपवावं? हिंदू आहेत किंवा नॉन मुस्लिम, कारण युरोपियन पर्यटक मारला गेला त्याचा कदाचित ख्रिश्चन धर्म असावा. हे धर्म विचारूनच केलं, हा अधमपणाच झाला धर्माच्या नावाखाली. हे इस्लामलाही मान्य असेल असं नाही, परंतु त्या स्वतःला मुसलमान म्हणणाऱ्या दहशतवाद्यांनी, पाकिस्तानी एजंटांनी, पाकिस्तानी सैतानांनी केलं कुकृत्य. पण आसिफ मुनीर त्याआधीच याबद्दल बोलले होते. त्यांनी असं गरळ ओकलेली की हिंदू आणि मुसलमान हे वेगळे आहेत. तसंच त्यांनी सांगितलं की काश्मीर जे आहे ना ते पाकिस्तानच्या मानेवरच्या नस असते ना तसं आहे, आम्ही विसरू शकत नाही. आम्ही पाकिस्तानी काश्मीरच्या संघर्षात काश्मीरींसोबत आहोत. अहो, कोणते काश्मीरी ज्यांनी तुमचा निषेध केला, श्रीनगरच्या लाल चौकात काळे झेंडे लावले, आणि त्याच मुनीरची भाषा की जणू काही काश्मीर आपलं नाहीच, हिंदू मुसलमान वेगळेच, असा अर्थ ध्वनित करणाऱ्या पोस्ट काही पोस्टवीर करत असतील तर त्यांना भानावर आणणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. थोडंसं आपण पाहूया की नेमकं लक्षात घ्या, एक एक जर आपण अतुल कुलकर्णी यांचं वागणं, त्यांचं बोलणं याबद्दल जर पाहायचं ठरवलं तर काय दिसतंय आपल्याला?
अतुल कुलकर्णी खुपले जरी असले या पोस्टवीरांना तरी सुद्धा त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून काय दिसतंय, काश्मीर अन्य कुणाचंच नाहीये, पाकिस्तानचं तर मुळीच नाहीये, फक्त आणि फक्त आपल्या भारताचाच आहे, भारताचंच आहे. हेच अतुल कुलकर्णी यांनी आपल्या काश्मीरला जाऊन, आपल्या म्हणतोय मी बघा, ठरवून नाही आलं, मी कुठे पुढे लिहिलेली स्क्रिप्ट वाचत नाहीये, त्यातूनच हे आलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढे अतुल कुलकर्णी का खुपले तर तुमच्या लक्षात येईल, त्यांनी त्यातून काय मांडलेलं आहे आपल्या तिकडं पहलगामला जाऊन, आपल्या काश्मीरात जाऊन. हा काश्मीर नावाचा स्वर्ग सैतानांचा नाही आहे, आपलाच आहे. चला मस्त पर्यटनाला. मगाशी मी तुम्ही त्यांचा एक पोस्ट वाचून दाखवली तुम्हाला, त्यातही हेच होतं. त्यातून काय ध्वनित होत आहे हे मी तुमच्या समोर मांडतोय, लक्षात ठेवा. अतुल कुलकर्णी का खुपले असतील पोस्टवीरांना? अहो पाकिस्तानला खुपले असते ना तर मला चाललं असतं. या पोस्टवीरांना मला लक्षात आणून द्यायचं, तुम्हाला ते खुपले ते चुकलंय. अहो माझ्यासमोर आपले काश्मीरचे म्हणजे जे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी अर्थसंकल्पावर केलेलं भाषण आहे, त्यात त्यांनी सुद्धा म्हटलेलं कशा प्रकारे पर्यटनातून फायदा होऊ लागलाय. अहो जेव्हापासून कलम 370 मोदी सरकारनं हटवलं तेव्हापासून काश्मीरातील पर्यटन प्रचंड वाढलेलं आहे, प्रचंड. आणि आता मात्र दहशतवादी हल्ल्यानंतर 21,000 कोटीचं पर्यटनाचं नुकसान होऊ शकतंय काश्मीरचं, लक्षात घ्या. हा आकडा मोठा आहे आणि लक्षात घ्या, काश्मीर हा कोणाचा आहे? काश्मीर हा तुमचा, माझा, आपल्या भारताचा. काश्मीरचा 21,000 कोटींचा तोटा हा तर भारतालाच फटका, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यातून मला या पोस्टवीरांना सांगायचं, हो असं काय करताय, का आपल्याच देशाचा तोटा करून घेताय तुम्ही असं करून? उलट अतुल कुलकर्णी करतायत तसं इतर भारतीयांनाही करू द्या, बुकिंग रद्द करू नका. आपल्या मोदी सरकारला सांगा, अहो तिकडे सुरक्षा द्या, ते तुमची जबाबदारी आहे. केंद्रशासित प्रदेशात पोलीस सुद्धा केंद्रीय गृह खात्याच्या अंडर येतात. तुम्ही तिकडे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सांगा की अहो बस झालं, तिकडे कडक सुरक्षा पुरवा, आम्हाला माहित नव्हतं वगैरे वगैरे वगैरे. अधिकारी जरी बोलत असले, बचाव करत असले तरी कसं माहित नव्हतं? विमानानं गेलेलं, रेल्वेने गेलेले एवढे प्रवासी कसे लक्षात आले नाही? त्याबद्दल योग्य ती कारवाई करा. अद्यापि दुर्लक्षातून दोषी असणाऱ्यांवर काही कारवाई झालेली दिसत नाहीये, लक्षात ठेवा, हे खूप मोठं आहे. सर्वात महत्वाचं, पुन्हा एकदा, अतुल कुलकर्णी का खुपले असतील?
ते खुपू नयेत त्यासाठी त्यांनी प्रत्येक वाक्य जे वापरलेलं आहे ना पोस्ट करताना खूप महत्वाचं आहे हो. त्यांनी तिकडे जाऊन जो संदेश दिलेला आहे ना खूप महत्वाचा आहे. त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या बोलण्यातून एक मजबूत असा संदेश दिलेला आहे, स्ट्रॉंग मेसेज दिलेला आहे. द्वेष नाही प्रेम हवे, पाकिस्तानचे नाही करू भारताचे भले, हे त्यातून ध्वनित होत आहे. त्यामुळेच अतुल कुलकर्णी ज्या पोस्टवीरांना खुपले ना त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, अहो ते भारताचं भले पाहतात आहे, कारण द्वेष केला पाकिस्तानचं भलं होणार आहे. काश्मीरी जेवढे आपल्यापासून दूर जातील, आपले भारतीय काश्मीरी, तेवढं आपलं नुकसान होणार आहे. आणि आपण जेवढं प्रेम वाढवू तेवढं काश्मीर मधलं भारतीय काश्मीरी आणि आपल्यातलं प्रेम वाढेल, तेवढं पाकिस्तानला फटका बसणार आहे आणि भारताचं भलं होणार आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हेच मला इथं लक्षात आणून द्यायचं आहे. तुमच्याही लक्षात आलं असेल, सातत्यानं मी जे मांडू पाहतोय, मुक्तपीठ सातत्याने या भूमिकेत आहे. काश्मीर आपलंच आहे, जम्मू काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश आपलाच आहे. 370 हटवलं, त्यानंतर काश्मीरचं आर्थिक भलं झालेलं आहे, तिथं भरभराट सुरू झालेली आहे. त्यातूनच पाकिस्ताननं तिथं दहशतवादी हल्ला घडवला, त्यातूनच पाकिस्ताननं हिंदू मुस्लिम करत पर्यटकांना लक्ष करायला लावलं, सैतानांना स्वर्गात हिंसेचा नंगानाच करायला लावला. आपण मात्र त्यांच्या डावाला बळी पडता कामा नये. हे पोस्टवीर, त्यात माझे मित्रही आहेत, सहकारी आहेत, तसंच शेफाली वैद्य यांच्यासारखे ज्येष्ठ सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात वावरणारे विचारशील अशी माणसं आहेत. त्यांना माझी विनंती आहे, कृपया भारतीय म्हणून विचार करा, भारतीयत्व जागवा. हिंदू तुम्ही आहात, हिंदू मी पण आहे, अभिमान आहे मलाही हिंदू असल्याचा. हिंदू या धर्माला मी माझा जीवन मार्ग मानतो. कर्मकांडाला माझ्या जीवनात स्थान नसेल, कारण माझ्या हिंदू धर्मात कर्मकांडाला स्थान नाहीये. हिंदुत्व हे भारतीयत्व आहे, भारतीयत्व हेच हिंदुत्व आहे, हे समजून चाला. आणि भारतीयत्व वाढवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अतुल कुलकर्णी यांच्यासारख्या आपल्याला अभिमान वाटाव्या अशा अभिनेत्याला आपण आपली साथ देऊया. जाता जाता पुन्हा एक नजर टाकूया आपण अतुल कुलकर्णी काय जाता जाता बघा, त्यांचं मी काय सांगतोय तुम्हाला, काय म्हटलंय त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये. काश्मीर बद्दल लिहिलंय, लक्षात ठेवा. हिंदुस्तान की ये जागीर है कि डर से हिम्मत भारी है, हिंदुस्तान की ये जागीर है कि डर से हिम्मत भारी है, हिंदुस्तान की ये जागीर है कि नफरत प्यार से हारी है. चलिए जी kashmir चले, चलिए जी kashmir चले. लक्षात ठेवा, पुन्हा एकदा त्यांनी तेच बजावलेलं आहे. अरे घाबरता काय, कधीही भीतीच्या पुढे शेवटी विजयच असतो. आणि जागीर आहे म्हटलंय त्यांनी, काश्मीर हे आपल्या आपल्या भारताचं आहे, तुम्ही का घाबरताय, चला काश्मीरला, तिथं आपण जाऊया, आपला हक्क दाखवूया, आपल्या काश्मीरींना हक्कानं सांगूया की होय तुम्ही आमचेच आहात, तुम्ही आमचेच आहात, तुम्ही आमचेच आहात. आणि सर्वात महत्वाचं की काश्मीर हा धर्तीवरचा स्वर्ग, तिथं सैतानांना का आपण वाव द्यायचा, त्यांचं थैमान का चालू द्यायचं? चला काश्मीरला जाऊया, काश्मीरला आपलं म्हणूया. आणि पोस्टवीरांनो, एकच विनंती आहे तुम्हाला, एक आव्हान आहे शेवटी जाता जाता, अतुल कुलकर्णी होता येत नसेल तर किमान अतुल कुलकर्णी खुपू देऊ नका, त्यांना आपलं म्हणा, त्यांचा अभिमान बाळगा. एका भारतीयाचा अभिमान बाळगणं हेच खरं भारतीयत्व आहे. आज मुक्तपीठच्या या विश्लेषणात्मक वेध घेणाऱ्या आपल्या सरळ स्पष्ट कार्यक्रमात आपण इथंच थांबूया. कृपया तुम्ही हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, इतरांशी शेअर करा. तसंच मुक्तपीठचं आधीचं चॅनल काही विखारी प्रवृत्तीमुळे बंद केलं गेलं, कृपया हे नवं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. मुक्तपीठ हे आपलं आहे, मुक्तपीठ तुम्ही नेहमी पाहत राहा, इतरांनाही सांगा, कारण ही स्वतंत्र बाण्याची पत्रकारिता आहे.